मित्रांनो, तुम्हाला ह्या प्रश्न पडत असेल की किल्ले का बघायचे, किल्ल्यावर काय आहे? पण तुम्हाला ही गोष्ट माहिती का, स्वराज्यामध्ये किल्ल्याला किती महत्व होतं? आता स्वराज्यामध्ये किल्ल्याला महत्व का होतं? अरे कवी रामचंद्र अमात्य म्हणतात, गडकोट म्हणजे काय? गडकोट म्हणजे सैन्याचं बळ, गडकोट म्हणजे मूठ, गडकोट म्हणजे वसतिस्थळे, गडकोट म्हणजे प्राणरक्षक, गडकोट म्हणजे राज्यरक्षक. एवढं महत्व होतं स्वराज्यामध्ये या गडकोटाचं. यामुळे तुम्हाला यामुळे या जन्मी तरी कमीत कमी तुम्ही एक गडकोट फिरून घ्या, हीच माझी सर्वांना मनापासून विनंती आहे. जय भवानी, जय शिवराय.
काही किल्ल्यावर जे काही इंग्रज आहेत त्यांनी हल्ला केला होता, त्याच्यामुळं किल्ल्याची बऱ्यापैकी नासधूस झाली होती. पण आपले जे काही सह्याद्री प्रतिष्ठान मावळ आहे त्यांनी बऱ्यापैकी किल्ल्याची डागडुजी केलेली आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता, थोडे पुढे आले की तुम्हाला दिसेल किल्ल्याचा जो आधीचा आणि आत्ताचा असे दोन्ही पण फोटो इथे टाकलेले आहेत. म्हणजे खूप जास्त दोघांमध्ये पण चेंजेस आहेत, म्हणजे बऱ्यापैकी किल्ल्यावर डेव्हलपमेंट पण झालेली आहे. तर आता वरती गेल्यावर आता आपण पोहोचलेलो आहे किल्ल्याच्या पायऱ्यांच्या इथे. किल्ल्याच्या पायऱ्यांची इथं आलं का, किल्ल्याच्या ज्या पायऱ्यांच्या एकदम अगदी जवळच, म्हणजे किल्ल्याच्या ज्यावेळेस पायऱ्या चालू होतात तिथे बेसलाच तुम्हाला काही हिरो स्टोन दिसतील. आता हिरो स्टोन म्हणजे काय असतं ते मी तुम्हाला सांगतो. हिरो स्टोन म्हणजे विरगळी. आता चला या दाखवतो तुम्हाला. या इथे जे काय आहेत ना, या ह्या आहेत ह्या विरगळी आहेत. आता या विरगळी म्हणजे काय कुठला देव देवता नाहीये, तर या विरगळी कशासाठी स्थापन केल्या जायच्या किंवा कशासाठी याची निर्मिती केली जायची, तर याच्या मागे एक हिस्ट्री लपलेली आहे. म्हणजे जो कोणी वीर पुरुष असेल किंवा जो कोणी पराक्रमी पुरुष असेल ज्याने किल्ल्यासाठी काही केलं असेल किंवा त्याचा किल्ला जिंकताना किंवा लढाई करताना त्याचा प्राणाचे बलिदान दिले असेल, तर अशा माणसाच्या स्मरणार्थ या विरगळी तयार केल्या जातात. हे काय देव वगैरे नाही, बरीच लोक देव वगैरे म्हणून त्याच्या पाया पडतात, पण आपले पूर्वज हे आपल्यासाठी देवच आहेत. त्याच्यामुळे आपण जरी पाया पडलो तरी पण काही त्यात वाईट नाही, फक्त तुम्हाला एक इतिहास माहीत पाहिजे म्हणून एक गोष्ट सांगितली. आता साधारणतः ही जी विरगळ आहे ही अडीच ते तीन फुटापर्यंत असते आणि याची जी रचना आहे, आता विरगळीचा जर तुम्ही अभ्यास करायचं म्हणलं तर तिथं सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, तरी पण तुम्हाला मी सांगतो. त्याचा जो स्टडी असतो तो आपण म्हणजे विरगळ जी आहे ती निर्माण करायला खालून सुरुवात करते. आता थोडं पुढे घ्या. इथे जे दिसते हा माणूस झोपलेला दिसतोय, म्हणजे जो काही सैन्य आहे तो जो काही शूरवीर आहे तो मरण पावलेला दिसतोय. दुसऱ्या याच्यामध्ये तो युद्ध करताना दाखवलेला आहे आणि तिसऱ्या याच्यामध्ये वरती जे दाखवतोय तो आपल्या आपल्या ग्रामदैवतेचं तो स्मरण करतोय आणि वरती जो काही हे दिलेला आहे, तो काही मुकुट दिलेला आहे, त्या तो मुकुट या असं दाखवतो की त्या वीराला मोक्ष प्राप्त झालेला आहे. तर अशी या विरगळीची थोडक्यात माहिती आहे. तर चला आता आपण निघूया वरती किल्ल्याकडे.
थोडंसं वरती चढून आपण पोहोचलेलो आहे ते म्हणजे जे चपेटदार मारुतीचं मंदिर आहे, त्या मारुतीच्या मंदिराच्या तिथे. आता तुम्ही बघू शकता ही जी मूर्ती आहे, ही मूर्ती जी काय आहे ती मारुतीची आपल्या मारुतीच्या मूर्तीपेक्षा वेगळी थोडीशी. ही मूर्ती का वेगळी आहे ते तुम्हाला मी सांगतो. आता या ज्या मारुतीने जो रूप धारण केलंय ते चपेटदार रूप धारण केले, म्हणजे रौद्र रूप धारण केलंय. आणि खाली इथं तुम्ही बघता या मारुतीचा जो पाय आहे, या पायाच्या खाली एक राक्षस आहे. त्या राक्षसाला त्या राक्षसाला पनोती राक्षस म्हणून म्हणतात. तर त्या पनोती राक्षसाचा वध करताना मारुतीने हे जे काही रूप आहे हे धारण केलंय, त्याच्यामुळं या जे मारुतीची मूर्ती याला चपेटदार मारुतीची मूर्ती असे म्हणतात. चला आता भेटूया पुढे. तुंग हा जो किल्ला आहे हा किल्ला सोळाशे वर्षापूर्वी निजामशाहीच्या काळात बांधला गेलेला आहे. त्याच्यानंतर स्वराज्य स्थापनेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी याच्यावर हल्ला करून हा किल्ला जिंकला. आणि हा जो किल्ला आहे ह्या किल्ल्याची संरक्षणाची जबाबदारी देशमुखांमध्ये ढमाले म्हणून होते, तर त्यांच्याकडे ही जबाबदारी दिली होती. तर असा हा किल्ल्याची थोडासा इतिहास आहे. आता बाकीचा आपण बघूया पुढे. सोळाशे पासष्ट मध्ये मिर्झा राजे जयसिंग यांनी हा जो मावळ प्रांत आहे याच्यावरती आक्रमण केलं होतं आणि बऱ्यापैकी हा मावळ प्रांत जिंकून घेतला. पण तुंग आणि तिकोना हे किल्ले काही त्यांना जिंकता आले नाही. हा जो किल्ला आहे याची निर्मिती यासाठी केली होती की इथं जो काही भोर घाट आहे याच्यातून जो होणारा काही दळणवळण आहे किंवा व्यापार आहे, तर त्या भोर घाटावर आणि या मावळ प्रांतावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केलेली होती. आणि हा किल्ला जिंकता तर आला नाही यांना, मिर्झा जयसिंग यांना, पण ज्या वेळेस अकरा जून सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरचा तह झाला आणि त्या तहामध्ये जे तेवीस किल्ले दिले त्या तेवीस किल्ल्यामध्ये याही किल्ल्याचा समावेश होता. त्यामुळे हा किल्ला परत मुघलांच्या ताब्यात गेला. पायऱ्या चढून थोडंसं वरती आलोय. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, ही जी काही कौदरची झाडं आहेत, मग खाली जे तुम्हाला मी दाखवली ती झाडं उगवली तर हीच झाडं आहेत ती, याला रानकेळे बोलतात. आणि ज्या वेळेस हिचं कवळं फळ असतं त्यावेळेस आपण त्याची भाजी वगैरे करतो. तर ही जी बघता ती सगळी कौदरी झाड आहेत मागे. आता जाऊया किल्ल्यावर वरती.
टप्प्याला आपण पोहोचलेलो आहे. हे जे माझ्या मागं बघताय ही मेट आहे. आता मेट म्हणजे काय, थोडक्यात चेकपोस्ट. यावेळेस कुणी किल्ल्यावर यायचं त्यावेळेस इथे पहिल्यांदा सगळी चौकशी केली जायची, त्याच्यानंतर इथून किल्ल्यावरती सोडलं जायचं. तर ही जी गुहा आहे किंवा हे जे कातळ कोरीव दगडामध्ये कोरलेलं गुफा आहे याला मेट असे इतिहासामध्ये म्हटलं गेलेलं आहे. तर चला आता बघूया पुढचा किल्ला. फायनली मित्रांनो आपण ट्रेक करून आलेलो आहे किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापर्यंत, तो म्हणजे गणेश दरवाजा. हा माझ्या मागे दिसतोय तो गणेश दरवाजा आहे आणि एकदम सुस्थितीमध्ये आहे. आधी याची काय जो काय पडझड झाली होती ती जे काही इथले मावळ किल्ले संवर्धन जे काही संघटना आहे त्या संघटनेने बऱ्यापैकी याची परत बांधणी केलेली आहे आणि हे दरवाजे वगैरे हे पण जे ते व्यवस्थित नवीन बसवलेले आहेत. तर चला आता भेटूया पुढे. गणेश दरवाजा क्रॉस करून आले की दोन रस्ते लागतील. हा वरचा जो रस्ता आहे तो बाले किल्ल्याकडे जायचा रस्ता आहे आणि इकडे जातो तो बुरुजाकडे जातो. तर आता आपण आधी बुरुजाकडे जाणार आहे, परत मग आपल्याला इथे गणेश दरवाजापाशी रिटर्न यायला लागेल आणि मग परत आपल्याला जायला लागेल वरती बाले किल्ल्याकडे. ज्यावेळेस तुम्ही कड्याकडे येशाल, कड्याकडे थोडं पुढे आले का तुम्हाला एक छोटंसं पुढे एक छोटीशी गुहा दिसेल. आता ती गुहा नसूल तर त्या काळामध्ये जे काही इथं कड्यावर सैन्य पहारा देण्यासाठी होते त्यांना कुठं लांब जावं नाही म्हणून या ठिकाणी शौचकूप म्हणजे थोडक्यात टॉयलेटची इथं सोय केलेली होती. तर हे शौचकूप आजही तुम्हाला या किल्ल्यावर बघायला भेटेल. आले कधी तर नक्की तुम्ही बघा, कड्याच्या जस्ट थोडंसं अलीकडंच आहे, तुम्हाला शंभर टक्के बघायला भेटेल. आपण फायनली पोहोचलोय ते म्हणजे कड्यावर किंवा जे काही इथे तटबंदी आहे त्या तटबंदीकडे पोहोचलेलो आहे. आणि इथे आल्यावर तुम्हाला एकदम अप्रतिम नजारा बघायला भेटणार आहे, कारण दोन्ही बाजूला जे काही पवना लेक आहे त्याचा जो पसरलेला पाण्याचा भाग आहे तो तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर इथून आपल्याला लोहगड, विसापूर आणि then Tikona हे तिन्ही किल्ले पण दिसतात. पण आता धुका असल्यामुळे ते काही आपल्याला निदर्शनात पडत नाहीये. आणि इथला जो नजारा आहे तो तर अगदी मनमोहक आहे, खूप सुंदर नजारा आहे. आणि तुम्ही बघू शकता ही जी आहे याची थोडी आता पडझड झालेली आहे, एवढं काही पूर्ण स्थितीमध्ये नाहीये ती. आणि हे जे इथं दिसतंय पुढे तुम्हाला हे पुढे जे दिसतंय याला जंग्या बोलतात, जंग्या. आता याचा वापर कशासाठी केला जायचा, तर याचा वापर ज्यावेळेस शत्रू एखादा कड्याच्या जवळ येईल तर त्याच्यावर हल्ला करण्यासाठी या जंग्यांचा वापर केला जायचा, म्हणून या जंग्या आहेत. तर या अजूनही तर शाबूत आहेत, पूर्ण कड्याला तुम्हाला बघायला भेटतील चारी बाजूनी या जंग्या आहेत अजून. आले कधी तर नक्की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे ते म्हणजे किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजापाशी, तो म्हणजे हनुमान दरवाजा. आता हा जो दरवाजा आहे याला जिबी दरवाजा म्हणतात, कारण इथं जो आकार आहे या दरवाजाला याचा तो जिभेसारखा आकार केलेला आहे, असा क्रॉस करून, जेणेकरून शत्रूला ज्यावेळी शत्रू दरवाजापर्यंत येईल तेव्हा शत्रूला कळेल की या किल्ल्याची एंट्रन्स कुठून आहे. त्याच्यामुळे या जो किल्ला आहे याचा जो दरवाजा आहे तो जिबीच्या आकाराचा आहे, त्याच्यामुळे याला जिबी दरवाजा असं म्हणतात. जिबी सारखं टर्न घेऊन हनुमान दरवाजातून जस्ट थोडं पुढे आलं की तुम्हाला या दोन साईडला दोन मेट दिसतील. जसं खाली तुम्हाला सांगितलं मेट कशासाठी होतं, तर हे मेट जे आहे ते पारेकरांना बस बसण्यासाठी इथं बनवलेलं आहे. आणि जस्ट दरवाजातून एंटर केलं की तुम्हाला दोन मेट भेटतील. जर तुम्हाला या पावसामध्ये तुम्ही वरती आले, तुम्हाला काही खायचं असेल किंवा आराम करायचा असेल तर तुम्ही आतमध्ये बसू शकता. आणि इथे ऑलरेडी लोकांनी केळीची पानं वगैरे बसायला घेतलेली आहेत, म्हणजे जरी तुम्हाला वाटत असेल खाली ओलं आहे काय तर तुम्ही ती केळीची पानं घेऊन सुद्धा इथं बसू शकता. त्याच्यामुळं ही जागा सुरक्षित आहे तुम्हाला बसण्यासाठी. जसं तुम्ही हनुमान दरवाजापासून थोडंसं पुढे येशाल त्याच्यानंतर तुम्हाला वरती आले का बुद्धी देवतेचं दर्शन होईल, ते म्हणजे आपले गणपती बाप्पा. या ठिकाणी या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येक किल्ल्यावर तुम्ही बघितलं असेल शक्ती देवता असतात, म्हणजे अं, बजरंगबलीचं मंदिर असतं किंवा आपल्या भोलेबाबांचं शिवशंकराचं मंदिर असतं. पण या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे की इथे बुद्धी देवताचं मंदिर आहे. तर हे किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे. आणि हा जो आहे हा डाव्या सोंडेचा गणपती आहे. तर कधी आले तर नक्कीच तुम्ही या किल्ल्याला गणपती बाप्पांचं दर्शन घ्या आणि व्हिजिट द्या. आणि याच बाजूला किल्ल्याच्या लगेच तुम्हाला एक मोठं आवड असं टाकं दिसेल, खूप मोठं टाकं आहे. इथून एंट्री त्याला खाली आणि पुढे मागे खूप पसरलेलं आहे ते.
कर स्टॉप.
हो, आपण वरती आता बाले किल्ल्याकडे सर करायला सुरुवात केली आहे, पण आपलं जे स्वागत आहे तुफान पावसाने केलेलं आहे. एवढा तुफान पाऊस आहे का पुढे काही दिसत पण नाहीये, डेंजर एकदम. तरी पण आपण आलोय तर वरती बाले किल्ल्यावर जाणार म्हणजे जाणारच. फक्त आपले जे व्ह्युअर्स आहेत, आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी. तर चला आता भेटूया बाले किल्ल्यावरती.
प्रामुख्याने हा जो किल्ला आहे हा किल्ला टेहाळणी बुरुज म्हणून याचा वापर केला जात होता. साधारणतः सोळाशे सत्तावन्न मध्ये हा किल्ला परत स्वराज्यात सामील झाला आणि त्याच्यानंतर सोळाशे साठ मध्ये जे मिर्झा राजा जयसिंग आहेत त्यांच्यावर या किल्ल्याची जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी सोपवण्यात आली आणि त्याच्यानंतर बरेच वर्ष हा किल्ला मराठ्यांच्याच ताब्यात होता. त्यानंतर मग परत काही दिव वर्षांनंतर इंग्रजांनी याच्यावरती कब्जा केला. ज्यावेळेस संभाजी महाराजांचा देहांत झाला त्याच्यानंतर मग या किल्ल्यावर इंग्रजांनी हल्ला केला आणि इंग्रजांनी कब्जा केला होता. ज्यावेळेस तुम्ही बालेकिल्ल्यावर पोहोचाल, बालेकिल्ल्यावर पोहोचल्यानंतर तुम्हाला बालेकिल्ल्यावर एक छोटं पोडी दिसेल. पोडी म्हणजे पाण्याचं टाकं. या पाण्याच्या टाक्याचा उपयोग ज्यावेळेस सैन्य बालेकिल्ल्यावर असतील त्यांना पाणी पिण्यासाठी याच्यात पाणी साठवलं जायचं आणि मग याचा वापर केला जायचा. आता सध्या हे टाकं खालून फुटलेलं आहे, त्याच्यामुळे हे याच्यामध्ये काही पाणी साठत वगैरे नाहीये. आणि वरती येताना सर्वांना एक रिक्वेस्ट आहे महत्वाची, ज्यावेळेस तुम्ही बालेकिल्ल्यावर चढशाल, बालेकिल्ला थोडा स्लिपरी आहे चढायला, म्हणजे गड गडापेक्षा एक दहा टक्के पण नाही आहे तो, पण जो स्लिपरी आणि जो चढायचा भाग आहे खूप जास्त हवा आहे, त्याच्यामुळं सगळी खबरदारी घेऊन या आणि व्यवस्थितपणे तुम्हाला जर ट्रेकिंगचा एक्सपिरियन्स असेल तर व्यवस्थितपणे तुम्ही बालेकिल्ल्यावर या. फायनली मित्रांनो किल्ला उतरून आपण खाली आलोय आणि घरून आज मम्मीने आपल्या इडली आणि चटणी दिलं होतं. आता आपण जेवण करणार आहे. दाजीने पोहे आणलेले, बिस्किट, पाणी आणि आपला सह्याद्रीचा सोबती तो पण आपल्यासोबत जेवण करतोय. जर सह्याद्रीत कधी गेले तर असे सोबती तुम्हाला कुठेही भेटतीलच प्रत्येक ठिकाणी. तर आता जेवण करूया आणि आपण निघूया. मित्रांनो पोटपूजा झाली आपली, पण आपल्यासोबत झालाय लय मोठा कांड. आता कांड असा झालाय, आपली गाडी आहे ती झाली पंक्चर. आता नक्की पंक्चर झाली का कोणी हवा सोडून दिली तर आपल्याला आयडिया नाही काही, पण आता स्टेपनी आहे आपल्याकडे, तर आता स्टेपनी लावू आपण आणि निघूया. मग आता काय बघूया, कधी तर काय स्टेपनी लावली नाही अजून आयुष्यात, पण आज आपण प्रयत्न करूया पंक्चर काढायची.
फायनली मित्रांनो, गाडीची स्टेपनी बदलली आपण. जिथं दहा मिनिटाचं काम असतं तिथे एक्सपिरियन्स नसल्यामुळं आपल्याला एक तास लागलाय. स्टेपनी बदलून आता आपण निघतोय वॉटरफॉलच्या शोधामध्ये. तर बघूया आता वॉटरफॉल भेटतोय का चांगल्या रस्त्याने, तर तोही तुम्हाला दाखवेल, नाहीतर मग आपल्याला जिथे नाही भेटणार तिथं आपला ब्लॉग एंड करायला लागेल. तर चला आता भेटूया वॉटरफॉलला. खूप जास्त कठोर परिश्रम करून आपण किल्ला चढून आल्यानंतर पोहोचलेलो ते म्हणजे धबधब्यापाशी. हे माझ्या मागे बघू शकता, हा धबधबा आहे, एकदम रस्त्याच्या कडेलाच आहे. फक्त जाताना तुम्हाला व्यवस्थित बघायला लागेल, धुक्यामध्ये कधी कधी दिसत नाही. तर आता आपण करूया धबधब्यामध्ये एन्जॉय. फायनली मित्रांनो, आपण पंक्चर काढून आपल्या गाडीची जी स्टेपनी ती बदलली आणि आता आलोय पुढे एक रिसॉर्ट इथं अमळनेर म्हणून, तर त्यांच्या रूम्स वगैरे बघायला थांबलोय आणि चहा ऑर्डर केला आहे. जाम थंडी वाजलेली आहे आणि बाहेर वातावरण तर एकदम डेंजर, एकदम थंड आहे. होप सो तुम्हाला पण आपला हा व्हिडिओ आवडला असेल, आपण सांगितलेली सगळी हिस्ट्री तुम्हाला आवडलेली असेल. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाची सूचना, जर कुठं जात असेल तर तुमच्या टायरची स्टेपनी बरोबर ठेवा आणि टायर कसा खोलायचा याचा पण थोडा अभ्यास करून जा, कारण एक्सपिरियन्स खूप मॅटर करतो. <laughs> कारण आम्ही तिघं जण होतो तरी पण जवळजवळ आमचा एक तास टायर खोलायला गेलेला आहे. तर होप सो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर आता भेटूया नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, जय शिवराय.